नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Sillod येथे नगर परिषदेच्या माध्यमातून साकारण्यात आलेल्या सहकार महर्षी माजी मंत्री कैलासवासी माणिकराव पालोदकर मार्गाचे करण्यात आलेल्या sushobhikaran कामाचे लोकार्पण सोहळा aamdar Abdul Sattar यांच्या हस्ते पार पडला. या प्रसंगी जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, माजी सभापती रामदास पालोदकर, सेवानिवृत्त विभागीय निबंधक देवदास पालोदकर, पालोदचे पोलीस पाटील कृष्णा पालोदकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्रीराम महाजन, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष केशवराव तायडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विश्वास दाभाडे आदीची प्रमुख उपस्थिती होती. सहकार महर्षी माणिकराव पालोदकर यांच्या जयंतीनिमित्त गुरुवारी दिनांक एकोणीस रोजी सायंकाळी या लोकार्पण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या sushobhikaran कामामध्ये प्रियदर्शिनी चौक ते महाराणा प्रताप चौक पर्यंत दुभाजकाचे बांधकाम व दुभाजकात लावण्यात आलेल्या विविध प्रकारचे वृक्ष लागवड, विद्युत पोल, त्यावर लावण्यात आलेल्या आकर्षक विद्युत रोषणाईचा समावेश आहे. सुशोभीकरणाचे लोकार्पण होताच येथे एकच जल्लोष पाहायला मिळाला. फटाक्याची आतिषबाजी व या मार्गावरील करण्यात आलेल्या नयनमोहक सुशोभीकरणाने सिल्लोडकरांचे लक्ष वेधून घेतले. या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती संदीप राऊत, संचालक नंदकिशोर सहारे, भाऊराव लोखंडे, सतीश ताटे, रमेश लाठी, सयाजी वाघ, विशाल जाधव, अजिज बागवान, नॅशनल सूतगिरणीचे व्हाईस चेअरमन नरेंद्र बापू पाटील, संचालक विठ्ठल सपकाळ, शंकरराव खांडवे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख किशोर अग्रवाल, तालुका प्रमुख मारुती वराडे, शहर प्रमुख मनोज जवर, राधेश्याम गुप्ता, गिरीश शहा, प्रशांत क्षीरसागर, शेख सलीम हुसेन, पप्पू हरणे, आत्माराम शेठ अग्रवाल, दुर्गेश जयस्वाल, राजू गौर, प्रताप प्रसाद, मतीन देशमुख, अनिल बोरा, सत्तार हुसेन, फहीम पठाण, जगन्नाथ कुदळ, शिवाजी टोंपे, रवी गायकवाड, राजू सुरडकर, शेख आशक, सुनील पांडुरंग दुधे, सुरा अण्णा, मंजितराव भाग्यवंत, दिलीप वाघ, कृष्णा वाघ आदीसह शहरवासियांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.